नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खोबरं तेलामध्ये अशी एक वस्तू मिक्स करायची आहे जेणेकरून तुमचे जे केस आहेत ते दाट होतील, लांब होतील, हेअरफॉल थांबेल. तर बघा, अशी ती कोणची वस्तू आहे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण हा जो व्हिडिओ आहे त्या ताईंसाठी आहे ज्यांना खूप जास्त झंझट जमणार नाही किंवा त्या ज्या आहेत त्या वर्किंग वुमन्स असतात, बाहेर जाऊन त्यांना कामं करावी लागतात, मग घरच्या कामांसाठी त्यांना अजिबात वेळ नसतो, कसं बसं घरचं काम ते आवरत असतात आणि त्यातून जर स्वतःसाठी थोडासा 5-10 मिनिटाचा वेळ जर असेल तर त्या ताईंनी हा जो उपाय आहे तो नक्की करावा, जेणेकरून तुमचे जे केस आहे ते लांब होतील, सुंदर होतील आणि दाटसुद्धा होतील, केसांमध्ये चमकसुद्धा येईल, हेअरफॉल तुमचा थांबेल. तर अशी ती कोणती वस्तू आहे ती मी सांगते. बघा, इथं आपल्याला खोबरं तेल घ्यायचं आहे आणि खोबरं तेल घेताना अगोदर सुद्धा मी सांगितलेलं आहे की खोबरं तेल घेताना आपल्याला शक्यतो घाण्याचं तेल घ्यायचं आहे. जर घाण्याचं तेल मिळत नसेल, आता घाण्याचं तेल म्हणताना बऱ्याच ताईंना कळत नसेल तर ताईंनो सुटं तेल मिळतं, ज्याचा घाणा काढला जातो खोबऱ्याचा वगैरे, तिथं सुटं तेल मिळतं आणि ते तेल जे आहे ते 100% प्युअर असतं. अशा ठिकाणातून तुम्ही ते तेल जे आहे ते घेऊ शकता. जर खूप मोठी शहरं असतील तिथं हे थोडंसं मिळणं अवघड असतं, त्यांनी काय करावं, पॅराशूटची जी बॉटल आहे ती घ्यावी. दुसरं कोणतंही शक्यतो तेल घेऊ नका, कारण की बरीच तेलं अशी असतात की त्यामध्ये वास येण्यासाठी, सुवास येण्यासाठी काही केमिकल्स वगैरे मिक्स केलेले असतात, अशी तेल आपल्याला नको आहेत. तर सरळ सरळ तुम्ही पॅराशूटची बॉटल घ्या, नाही म्हटलं तर घाण्याचं जर मिळाला तर खूप जास्त उत्तम आहे. तर बघा, घाण्याचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ती कोणती वस्तू मिक्स करायची आहे तर वडाच्या पारंब्या. यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे की वडाच्या पारंब्याचं तेल जे असतं ते बनवल्यानंतर ते आपण नेहमी जर केसांना लावलं तर तुमचा हेअरफॉल पूर्णपणे बंद होतो, केस वाढण्यासाठी मदत होते आणि केस दाट होतात. ज्या भागामधले तुमचे केस गेलेले आहेत तिथं तिथं जिथं एखादं छोटंसं टक्कल वगैरे पडलं असेल त्या भागात सुद्धा रिग्रोथ होताना तुम्हाला दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, फक्त एवढंच करायचं की वडाच्या पारंब्या घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी इथं चित्र वगैरे दाखवेन की त्या कशा असतात. वडाचं जे झाड असतं त्याला असे केसासारखे खाली पारंब्या आलेले असतात आणि ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते साधारणतः एक मूठभर घ्यायचे आहेत आणि 125 ग्राम तेलामध्ये वगैरे तुम्ही त्याला घाला आणि ते एक साधारणतः तुम्हाला 6 ते 7 मिनिट शिजवायचं आहे, जाळायचं नाहीये, शिजवायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही गाळून हे तेल आठवडाभर तुम्ही यूज करू शकता. याच्या नियमित वापराने परत सांगते की हेअरफॉल पूर्णपणे थांबतो आणि तुमचे केस लांब आणि दाट होतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे फॉलो करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, लक्षात आला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते मी घेऊन येत असते. आणि हो, कमेंट बॉक्स जो आहे तो तुमच्यासाठी असतो. जे पण वाटतं तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात ते तुम्ही या म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहायचं असतं. आणि जर तुम्हाला काही समस्या असेल, अडचणी असतील, त्यासुद्धा माझ्याशी तुम्ही शेअर करू शकता. जर मला होत असेल, शक्य असेल तर मी त्यावरती व्हिडिओ बनवेन, नाही म्हटलं तर तुम्हाला कमेंटला रिप्लायसुद्धा देत असते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.